श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वांच्या आवडीचा दिवस लवकरच जवळ येत आहे, तो म्हणजे चार डिसेंबर गुरुवारी दत्त जयंती आहे. बऱ्याच जणांच्या सेवा चालू आहेत. अकरा दिवसाची, एकवीस दिवसाची सेवा नक्की करा. एकवीस दिवसाच्या सेवेला सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचं पारायणसुद्धा नक्की तुम्ही तुमच्या घरी करा. तर अठ्ठावीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबरपर्यंत गुरुचरित्र पारायण का करावे? गुरुचरित्र पारायण आपण आपल्या घरी केल्याने काय होतं, तर तेच बघूया. गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचं जर पारायण आपल्या घरी तुम्ही केलं तर घरातला वास्तुदोष, पितृदोष, कुंडली दोषमध्ये कितीही दोष असले तरी ते दोष निवारण करण्याची ताकद या गुरुचरित्र पारायणामध्ये आहे. म्हणून घरामध्ये गुरुचरित्र पारायण नक्की करा. बरोबर हा महिना भगवान नारायण, श्री दत्त आणि गुरु उपासनेसाठी अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यात जप, तप आणि पारायण आणि दान याचे अनंत पटीने फल आपल्याला मिळत राहते. सात दिवसाच्या सतत अशा वाचनाने मनातल्या नकारात्मक शक्ती जी आहे ती निघून जाऊन सकारात्मक विचाराशी आपण जोडले जातो. त्याचबरोबर भीती आणि बरेचसे दोषसुद्धा आपल्यातले निघून जातात. वाईट विचारापासून दूर राहणं, संयम, सेवा, दान, प्रार्थना वाढवणे, आचार विचार आणि जीवनशैली सुधारणे हेच गुरुचरणाची खरी कृपा आहे. म्हणून गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचं पारायण तुम्ही नक्की तुमच्या घरामध्ये करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.